नमस्कार, मी ऐश्वर्या वाळे तुमचं सर्वांचं आपला महाराष्ट्र डिजिटलमध्ये स्वागत करते. लाडक्या बहिणीच्या दहा रुपयांच्या राखीवर दोन रुपयांची कमिशनखोरी, कल्याण पोस्ट कर्मचाऱ्यांची हलकटगिरी, स्थानिक खासदार श्रीकांत दादा लक्ष देतील का? एकोणावीस ऑगस्ट रोजी रक्षाबंधन सण साजरा होणार असून त्यासाठी टपाल विभागाने तयारी सुरू केली आहे. उत्तर गुजरात विभागाचे post master general Shri Krishnakumar Yadav यांनी सांगितले की राखी पाठवण्यासाठी रंगबेरंगी डिझायनर राखी लिफाफे पोस्ट ऑफिसमधून उपलब्ध करून दिले जात आहे. हे डिझायनर राखी लिफाफे अकरा सेंटीमीटर ते बावीस सेमी सेंटीमीटर आकाराचे आहेत. लिफाफ्यांची किंमत फक्त दहा आहे, जी टपाल शुल्काशिवाय आहे. राखी लिफाफा इंडिया पोस्ट लोगो आणि रक्षाबंधन प्रतिमांसह डिझाईन केलेले आहे. सरकार अनेक योजना काढते, पण त्याचा लोकांना किती फायदा होतो याची खोलवर तपासणी कोणीही करत नाही. नक्की याचा फायदा सामान्य नागरिकांना होतो की सरकारला, कधी याचा विचार केलाय? मुख्यमंत्र्यांचा मुलगा खासदार असलेल्या व माझी लाडकी बहीण योजना ज्याच्या नावाने येते त्याच भागात हा भ्रष्टाचार. प्रत्येक गोष्टीमध्ये भ्रष्टाचार चालू असताना आता दहा रुपयांच्या लिफाफ्यावर सुद्धा दोन रुपयांचं कमिशन खाणार. पोस्ट ऑफिसमधील सर्वच कर्मचारी ओळखपत्राशिवाय काम करताना आढळून आले आहेत. तसेच राखी लिफाफे हे कर्मचारी ओळखपत्र न वापरता परिसराबाहेर विकण्यात येत असून राखी लिफाफ्यांवर छापलेली किंमत रुपये दहा असून सुद्धा खरेदीदारांकडून रुपये बाराची मागणी केली जात आहे. जीएसटीच्या नावाखाली सामान्य नागरिकांना लुटायचं काम हे कर्मचारी करत आहेत. नक्की काय म्हणायचं या कृत्याला? बहिणीला भावापर्यंत राखी पोहोचायला उशीर होऊ नये म्हणून अशा योजना काढायच्या आणि दुसऱ्या बाजूने त्याच लिफाफ्यांवर दोन रुपयाचं कमिशन खायचं. किती हा भ्रष्टाचार! कर्मचारी ओळखपत्र शिवाय काम करत आहेत, त्यामुळे नक्की कोणावर कारवाई करायची हे कळणं तरी स्थानिक प्रशासन यावर नक्की आता काय कारवाई करणार हे जाणून घेणं गरजेचं. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा आपला महाराष्ट्र.